प्रश्न पहिला, भारताचा पहिला मेड इन इंडिया मायक्रोप्रोसेसर कोणता आहे? पर्याय आहे ए शार्पा, बी शक्ती, सी कोहिनूर, डी सिंधू. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी शक्ती. प्रश्न दुसरा, भारतात सक्रिय ज्वालामुखी कोणता आहे? पर्याय आहे ए निकोबार द्वीप, बी बाराटांग द्वीप, सी बॅरन द्वीप, डी कच्छ द्वीप. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी बॅरन द्वीप. प्रश्न तिसरा, भारतातील संविधानातील कोणता अनुच्छेद न्यायालयाची स्वायत्तता सुनिश्चित करतो? पर्याय आहे ए अनुच्छेद पन्नास, बी अनुच्छेद दोन, सी अनुच्छेद एकशे चोवीस, डी अनुच्छेद एकवीस. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए अनुच्छेद पन्नास. प्रश्न चौथा, भारतातील सौर ऊर्जावर चालणारे पहिले गाव कोणते आहे? पर्याय आहे ए मोढेरा, बी पाटण, सी झालावाड, डी उना. तर बरोबर उत्तर आहे पर्याय ए मोढेरा. प्रश्न पाचवा, भारतातील सर्वात जुने कार्यरत बंदर कोणते आहे? पर्याय आहे ए कोचीन, बी चेन्नई, सी मुंबई, डी कांडला. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी चेन्नई. तर असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रश्न सहावा, भारतातील कोणती नदी उलट्या दिशेने वाहते? पर्याय आहे A Narmada, B Brahmaputra, C Yamuna, D Tapti. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी ब्रह्मपुत्रा. प्रश्न सातवा, भारताची पहिली महिला नौदल वैमानिक कोण आहे? पर्याय आहे ए भावना कंठ, बी शुभांगी स्वरूप, डी अवनी चतुर्वेदी, डी हरिता देओल. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी शुभांगी स्वरूप. प्रश्न आठवा, भारतातील जंगलांचे रत्न म्हणून कोणते राज्य ओळखले जाते? पर्याय आहे ए आसाम, बी मध्य प्रदेश, सी छत्तीसगड, डी मेघालय.
तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी छत्तीसगड. प्रश्न नववा, भारतातील सर्वात मोठे पठार कोणते आहे? पर्याय आहे ए दख्खन पठार, बी मालवा पठार, सी छोटा नागपूर पठार, डी मेवाड पठार. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए दख्खन पठार. प्रश्न दहावा, भारतात प्रोजेक्ट टायगर योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? पर्याय आहे ए एकोणावीसशे सत्तर, बी एकोणावीसशे त्र्याहत्तर, सी एकोणावीसशे ब्याऐंशी, डी एकोणावीसशे एक्क्याण्णव. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी एकोणावीसशे त्र्याहत्तर. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, भारताचे पहिले अणुऊर्जा केंद्र कोणते आहे? तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.